नमस्कार, मी अश्विनी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला आपण सर्वजण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस. असं म्हटलं जातं की जी व्यक्ती या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करते, भगवान श्रीकृष्णाचे नामस्मरण करते, उपवास करते, त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट, सर्व समस्या भगवान श्रीकृष्ण नक्की दूर करतात. तर यावर्षी आलेली ही श्रीकृष्ण जन्माष्टमी अतिशय दुर्लभ संयोगात जुळून आलेली आहे. या वर्षीच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र, अर्धकालीन अष्टमी तिथी आणि सोबतच चौथा श्रावण सोमवार असा संयोग जुळून आलेला आहे. अशा प्रकारचा संयोग खूप वर्षानंतर खूप योगायोगाने जुळून येत असतो. त्यामुळे या वर्षीची ही श्रीकृष्ण जन्माष्टमी खूप खास आहे. या दिवशी लहानांपासून मोठे सर्वजण उपवास करत असतात. उपवासासोबतच तुम्ही काही उपाय करू शकता ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण नक्की प्रसन्न होतात. तर या दिवशी काही वस्तू आहेत ज्या तुम्ही तुमच्या घरी नक्की आणाव्यात. त्या वस्तूंचा आणि भगवान श्रीकृष्णांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. ह्या वस्तू ज्या व्यक्तीच्या घरात असतात त्या घरावर भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद नेहमी राहत असतो. या वर्षीची श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा खूप खास आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान श्रीकृष्णाची पूजा करून त्यांचा आशीर्वाद नक्की मिळवा. सोबतच या काही वस्तू आहेत त्या तुम्ही तुमच्या घरी नक्की घेऊन या. जर तुम्हाला शक्य असेल तर सर्व गोष्टी आणल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही, किंवा मग यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की घरी घेऊन या. तर कोणत्या आहेत त्या वस्तू ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे गाई आणि वासराची मूर्ती. आपण जिला कामधेनू गाईची मूर्ती असं सुद्धा म्हणतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गौलोकांमध्येच भगवान श्रीकृष्णाचा वास असतो. सोबतच गौमातेत तेहतीस कोटी देवी देवताचा वास असतो असं सुद्धा आपण मानतो. आपल्या हिंदू शास्त्रात असं मानलं गेलं आहे. या दिवशी या गाई आणि बछड्याची म्हणजेच कामधेनू गाईची मूर्तीची पूजा केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी निर्माण होते आणि आपल्या घरात मंगलमय असे प्रसन्न वातावरण तयार होते. गायीमध्ये गुरुग्रहाचा वास असतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जर पापी ग्रहांसोबत जर युती करत असेल तर आपल्या घरात गरिबी येते. म्हणून या ग्रहाला म्हणजे गुरुग्रहाला प्रबळ बनवण्यासाठी आपण या गाई बछड्याची म्हणजे कामधेनू गाईची मूर्ती किंवा फोटो या दिवशी नक्की घरी आणावा आणि त्याची पूजा करावी. आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यात या मूर्तीची स्थापना करावी आणि त्याची पूजा करावी. त्याचे तुम्हाला फायदे लवकरच जाणवतील. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या मूर्तीची तुम्ही नक्की घरी आणून स्थापना करावी आणि पूजा करावी. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख.
भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या मस्तकी हा मोरपंख धारण केलेला आहे. अशा या मोरपंखाचा वापर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या पूजेत नक्की करावा. भगवान श्रीकृष्णांच्या शृंगारामधली ही एक महत्त्वाची वस्तू आहे, ती म्हणजे मोरपंख. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी हा मोरपंख नक्की आणा आणि तुमच्या घरात तो लावावा. मोरपंख ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी अमंगल गोष्टी आपोआप टळत असतात आणि घरामध्ये मंगलमय असे प्रसन्न वातावरण तयार होते. ज्या ठिकाणी मोरपंख असतो त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचा वास असतो. तर त्यामुळे तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या घरी हा मोरपंख नक्की घेऊन या. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे बासरी, किंवा त्याला बरेच जण पावा सुद्धा म्हणतात. ही बासरी घरातील सर्व नकारात्मकता तसेच वाईट शक्तींपासून आपले संरक्षण करते. बऱ्याच लोकांना, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ही बासरी घरात नक्की कुठे लावावी, कशा पद्धतीने लावावी. तर आपल्या घरातील हॉलमध्ये, आपल्या घरातील बैठक खोलीमध्ये तुम्ही ही बासरी लावू शकता. फक्त बासरी घरामध्ये लावताना एका गोष्टीची काळजी घ्यावी की ती नेहमी तिरपी लावावी, कधीही उभी किंवा सरळ अशी लावू नये. तिचे जे तोंड आहे ते खालच्या बाजूने असेल या गोष्टीची नक्की काळजी घ्या. म्हणजे जर या पद्धतीनं तुम्ही बासरी घरामध्ये लावली तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या पूजेत लोणी किंवा खडीसाखर याचा तुम्ही वापर नक्की करा. भगवान श्रीकृष्णाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे तुम्ही नैवेद्य म्हणून नक्की दाखवा. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील कुटुंबियांना चांगले आरोग्य प्राप्त होईल. सोबतच भगवान श्रीकृष्ण देखील प्रसन्न होतील. आपल्या घरातील सदस्यांवर त्यांचा आशीर्वाद नेहमी राहील. या होत्या काही वस्तू. तुम्ही यापैकी कोणतीही एक वस्तू नक्की घरी घेऊन या, किंवा मग जर तुम्हाला शक्य असेल तर या सर्व गोष्टी आणल्या, सर्व गोष्टी केल्या तरी सुद्धा काही हरकत नाही, तर खूपच चांगलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या आनंदानं, मोठ्या उत्साहानं आनंदात साजरी करा. आणि कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.